परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 16 जून. धैर्याचे महत्त्व. श्री ज्ञानेश्वर महाराज अज्ञानासंबंधी बोलताना म्हणतात, आणि स्वार्थे अळूमाळे जो धैर्यापासून चळे, जैसे तृणबीज ढळे मुंगियेचेनी. अज्ञानी माणसाच्या ठिकाणी स्वाभाविकतःच अस्थैर्य दिसून येते. थोडासा स्वार्थ निर्माण होतो, पण त्यापुढे धैर्य ढासळते. नीतिमत्ता बाजूला राहते, धर्म्य गोष्टी बाजूला राहतात. जसे नेहमी खरे बोलायचे, मधुर बोलायचे, खोटे बोलायचे नाही, कठोर शब्द वापरायचे नाहीत, असा संस्कार झालेला असतो. पण प्रसंगी समोर थोडासा जरी स्वार्थ दिसत असेल तरी वरील संस्कार विसरून मनुष्य खोटे बोलायला, कटू बोलायला कचरत नाही. असे कृत्य न करण्यासाठी जे धैर्य लागते त्यापासून तो सहज चळतो. व्यवहारात लाच खायची नाही हे खरे, पण ती कुणी देत नाही तोपर्यंत ठीक असते. जर कुणी ती द्यायला लागला तर धैर्याची परीक्षा होऊन जाते. मुंगीच्या थोड्याशा हालचालीने मुंग्या तृणावरून जात असताना त्यांच्या धक्क्याने तृणबीज विखुरते, इकडे तिकडे पडते. तसा किंचितसा स्वार्थही संस्कारांपासून दूर घेऊन जातो, संयमाला विसरायला लावतो. धैर्य न टिकण्याचे, संयम न स्थिरावण्याचे मुख्य कारण म्हणजे असणारी आत्यंतिक देहबुद्धी. छोटीशी गोष्ट असते, आपण म्हणतो की आज अजिबात भूक नाही, मी काही खाणार नाही, आणि नंतर कळते की आज नेहमीपेक्षा वेगळा आवडता असा खाण्याचा बेत आहे. मग लगेच भूक लागते. म्हणजे नकळत विषयासक्ती आहे, भोगासक्ती आहे. विषय आपल्याला सहज ओढून नेऊ शकतात, आपल्या लक्षातही येत नाही. देहबुद्धी विलक्षण वाढते तेव्हा मनाच्या साऱ्या ओढी खऱ्या वाटायला लागतात, धैर्य विसरले जाते. अशीच गोष्ट व्यवहारातील विधिनिषेधांबाबत होऊन जाते. एकदा एखादे निषिद्ध कर्म केले आणि ते पचले तर पुढे जाऊन अशी कर्मे वारंवार करण्याची वृत्ती होऊन जाते. आज व्रत आहे, उपवास आहे, पण जाणून बुजून वेडेवाकडे खातो पितो, यामुळे काय होणार आहे असे अहंकारापोटी म्हणतो. अशा प्रकारच्या विचारांनी असंयम वाढतो.
आत्मविनिग्रहाचा अभाव हे अज्ञानाचे लक्षण आहे. विशिष्ट मर्यादेमध्ये राहणे हे संयमाने शक्य आहे, पण त्यासाठी धैर्य हवे. पण कधीकधी आपले मन अगदी कचकड्यासारखे होऊन जाते. थोडा देखील विरोध, थोडेसे वेगळे मत सहन होत नाही आणि मग मर्यादा ओलांडली जाते. त्यासाठी कोणत्याही थराला जाण्याची आपली तयारी होते. पापपुण्याचा विवेक केला जात नाही. शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान या 5 नियमांचे सरसकट उल्लंघन केले जाते. पुढे पुढे नियम तोडण्यातच भूषण आहे असे वाटायला लागते. नीतिमत्ता खालावते. असे जीवन परमार्थासाठी घातक आहे. तहानेने व्याकुळ झालेले हरिण जसे तृष्णा शमवण्यासाठी मृगजळामागे ऊर फुटेपर्यंत धावते, पण त्याला पाणी तर मिळत नाहीच, त्याचा जीव मात्र जातो. तसे विवेकरहित जीवन हे शेवटी कष्टप्रदच होते. विवेकासहित जीवन जगणे, ठराविक मर्यादेमध्ये राहणे ही मोठ्या धैर्याची गोष्ट आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असे म्हटले आहे. मर्यादा राखणे, संयम पाळणे म्हणजेच धैर्य. हे धैर्यच आपल्यासाठी ज्ञानाचा मार्ग प्रशस्त करणार आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.